मराठी बालभारती इयत्ता पहिली, पान नंबर 15 वरील बघ, ऐक व म्हण. आता हे जे चिन्ह आहे हे आहे काना, याला स्वर चिन्ह काना असे म्हणतात आणि याचा जो उच्चार आहे मुलांना तो आपल्याला आ असा करायचा आहे. या चित्रामध्ये बघा, फळ्यावर का लिहिलेला आहे. एक शिक्षिका हातामध्ये क आणि एका हातामध्ये काना असे घेऊन बसून आहे आणि जी मुलं आहेत क आणि काना असं म्हणत आहेत. तर बघा, हेच दुसरं चित्र जर आपण बघितलं तर शिक्षिका यांनी हे दोन्ही जवळजवळ घेतलेले आहेत. क अधिक काना. आता काना न म्हणता आपण आ म्हणणार. क अधिक आ, का. म्हणा एकदा माझ्या मागे. क अधिक आ, का. या ठिकाणी क आहे आणि हा जो काना आहे याच्याऐवजी आपल्याला काय म्हणायचं आहे? आ म्हणायचं आहे. क आ, क आ, क आ, का. म आ, म आ, म आ, मा. ल आ, ल आ, ल आ, ला. अ आ, अ आ, अ आ, आ. शब्द वाच व लिही. क आ का, क आ का, का का. आता आपण इथे लिहून घेऊ. का का का. आता म मा, म मा, मा मा, मा मा, म का, म का, क आ का, म. का म. क ल अधिक आ ला, क ला.
कला. क अधिका काल. का काल. मला म ल अधिका मला. म ला मला. ल अधिका ला, ल अधिका ला, ला ला. ला ला ला. अ अधिका आ, ल अधिका ला. आ आला. हे शब्द तुम्ही वाचा आणि परत तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.